काका नमस्कार.
नमस्ते.
मतदारसंघात काय वाटतंय?
आता म्हणजे कशाबद्दल विचारत आहे म्हणजे?
कोण आमदार होईल?
आमदार तर आता वैभव दादाच होणार आहेत. कारण त्यांचं काम आहे, त्यांची संस्था आहेत, बरंच काम आहे आणि विटा स्वच्छता अभियानमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा आलेलंच आहे. त्याबद्दल म्हणजे आता तसंच आपला जर आमदार झाले तर ते आता पूर्ण तालुका, दोन तालुका आटपाडी, विसापूर सर्कल वगैरे हे पण स्वच्छ करणारच. हे आम्हाला म्हणजे ही इच्छा पण आहे आणि ते काम पण करणार आणि संस्था पण आहेत मोठमोठ्या. माझी स्वतःची पोरगी त्या त्यांच्या ह्याच्यात फार्मसीमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन शिकते आहे. त्यामुळं त्यांचं कामच म्हणजे खतरनाक आहे, म्हणजे शब्द नाहीत त्या यासाठी.
लाडकी बहीण योजनेचा काय इथं फटका बसेल वाटतंय?
आणि त्याच्याबद्दल का आम्ही हेच नाही, म्हणजे हा अंदाजच नाही मला. कारण कसं आहे, आमच्यात कुणीच काय लाडकी बहीणचं काय घेतलेलंच नाही काय आम्ही असं, त्यामुळे काय मला त्याच्याबद्दल काय बोलता येणार नाही.
विद्यमान आमदारांच्या माध्यमातून इथं काही विकास कामं झाली का?
काय काय शून्य शून्य काम आहे, काहीच काम नाही, काहीच काम नाही.
त्यामुळे
म्हणजे नगरपालिकेसाठी जर विचार केला तर शून्य काम आहे, काहीच काम नाही. मग आता आता येणारे आमदार आता वैभवदादा त्यांच्याकडनं इतकी अपेक्षा आम्हाला की जसं स्वच्छता अभियान घेतलं तसं शैक्षणिक असू दे किंवा सामाजिक असू दे किंवा तालुक्यातली कामं असू दे, सगळं करतील अशी अपेक्षा आहे आणि आम्ही त्यांना 100% मतदान करणार आहे.
परिवर्तन होईल वाटतंय?
100%, 100%.
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
आपल्या मतदारसंघात वैभवदादाच निवडून यायला पाहिजेत. त्यांच्या काम आपल्याला माहीतच आहे, सगळ्यांना त्यांनी मदत केलेली आहे, आम्हाला तर वैयक्तिक केलेलीच आहे, त्याचा काही प्रश्नच नाही. त्यामुळं आमची तर सगळ्यात जास्त इच्छा आहे की आपल्या मतदारसंघात वैभवदादाच निवडून यायला पाहिजेत.
सध्या तुझं काय शिक्षण चालू आहे आणि कुठे शिक्षण घेतेस?
मी दादांच्याच कॉलेजमध्ये शिक्षण घेते, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये. त्यांच्या कॉलेजमध्ये आम्हाला मुलींना चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं, सुरक्षा दिली जाते, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. आणि आम्ही असं एवढं डेव्हलपमेंट करायला लागलो आहे की असं कधी म्हणजे आम्ही बोलू शकणार नव्हतो माईकवर म्हणा कुणापुढं म्हणा, पण त्यांच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन त्यांच्या म्हणजे परिसरात राहून आम्हाला बोलायची, कसं वागायचं समाजात ह्याची त्याची तरी चांगले शिक्षण भेटलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा काय इथं परिणाम वाटतोय का, फटका बसेल का वैभवदादांना?
लाडकी बहिणीचे पैसे घेऊन काय आपल्याला संरक्षण नाही भेटत आहे. आपल्याला खरी संरक्षणाची गरज आहे, ती मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठी. आमच्या कॉलेजमध्ये तर सुरक्षण आहेच मुलींसाठी, पण आता आपल्याला विटा परिसर आपला मतदारसंघ तो पण सुरक्षित ठेवला पाहिजे, मुलींसाठी पण सुरक्षित ठेवला पाहिजे, महिलांसाठी पण सुरक्षित ठेवला पाहिजे. त्याच्यासाठी वैभवदादांना एवढंच सांगते की मुलींसाठी, बायकांसाठी, सगळ्यांसाठी काम करा तुम्ही.
निवडून येणाऱ्या आमदारांकडून महिला म्हणून किंवा मुलगी म्हणून तुझ्या काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे त्यांनी?
म्हणजे स्त्रियांना, महिलांना म्हणजे व्यवसायात व्यवसायात म्हणजे मदत केली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे. आपल्या वहिनींचं ते हे आहेच, त्याच्यामुळं तर आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन भेटतंय, पण आपण अजून पण त्यांनी अजून थोडं काम केलं तर आपल्या सगळ्या महिला उच्च पदावर जातील.
आणि स्वकर्तृत्व उभं राहतील.
हां, कर्तृत्वावर, स्वकर्तृत्वावर उभा राहतील त्या.